अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय गिरनारी. आज मी आपल्याला कालभैरव अष्टक किंवा कालभैरवनाथ, आपल्याला जर कोणी विनाकारण त्रास देत असेल, आपल्या मनामध्ये भीती असेल, आपली काही वस्तू चोरीला गेली असेल, गाडी असेल, घर असेल, सोनं असेल, काही वस्तू चोरीला गेली असेल, परत वादविवाद, भांडणं, कोर्ट मॅटर असेल, जमिनीचे वाद असेल आणि आपल्याला असं वाटतंय की काही वेळेस आपल्यासोबत चुकीचं घडतंय, आपण बरोबर आहे पण काही वेळेस आपल्यासोबत चुकीचं घडतंय, अशा वेळेस तुम्ही काल भैरवनाथांना शरण गेलं पाहिजे. तुम्ही म्हणणार दादा मग काल भैरवांना शरण जायचं म्हणजे काय करायचं? तुम्हाला भूत बाधा, बाहेरची बाधा, करणी, पिशाच या सगळ्या गोष्टी असेल, काही असेल, मन घाबरत असेल, मनामध्ये भीती वाटत असेल तर तुम्हाला काल भैरवनाथांना शरण जायला पाहिजे. काल भैरवनाथ म्हणजे आधी हे जे महादेवांचेच अंश आहे आणि काल भैरव अष्टक जर आपण मनापासून जर म्हटलं स्वतः सात वेळा, एकवीस वेळा, काही काही जण एकशे आठ वेळा पण म्हणतात, तर आपल्या बुद्धीमध्ये जे निगेटिव्ह शक्ती, निगेटिव्ह विचार असेल ना, ते सगळे निघून जातात. एवढी ताकद कालभैरव महाराजांमध्ये, कालभैरव अष्टकमध्ये. ओम श्री कालभैरवाय नमः हा मंत्र महिला असेल, मुली असेल, पुरुष असेल, कोणीही म्हणू शकतो. खूप जणांचं काय होतं, खूप जण असे कॉल करतात की दादा आमची गाडी चोरीला गेली, मुलगा हरवला, मुलगी हरवली, काही गोष्टी हरवल्या असेल, मग काय करायचं? अशा वेळेस जर खूप जण असे फोन करतात त्याच्या वेळेस मी एकच उपाय सांगतो की तुम्ही जवळच्या कालभैरवच्या मंदिरात जायचं, नारळ ठेवायचं, पोलीस स्टेशनमध्ये तर जावंच, पण त्याच्या अगोदर आपण जवळच्या कालभैरवच्या मंदिरामध्ये जायचं, तिथे नारळ ठेवायचं, त्यांना आपली विनंती करायची, तुमचं काही हरवलं असेल, गाडी असेल, काही असेल, ती विनंती करायची, नारळ ठेवायचं, अकरा वेळा कालभैरवाष्टक मानायचं आणि ते केल्यानंतर आपण पोलीस स्टेशनमध्ये किंवा कुठेही आपली जी कंप्लेंट आहे ती करायची आणि जोपर्यंत वस्तू आपल्याला भेटत नाही तोपर्यंत कालभैरवाष्टक म्हणायचं. प्रत्येक जे स्वामींचे सेवेकरी असेल, दत्त महाराजांचे सेवेकरी असेल, ते तर प्रत्येक अमावस्याला कालभैरवाच्या मंदिरात जातात. कशासाठी जातात? काही कारणमुळे नाही जात. प्रत्येक अमावस्याला जायला पाहिजे. आपण महाराजांचे सेवेकरी असो, दत्त महाराजांचे सेवेकरी असो, आपण प्रत्येक अमावस्याला कालभैरवाच्या मंदिरामध्ये जायचं.
दिवसभरात कधी जा, महिला असेल पुरुष असेल कोणी असेल, एक नारळ घेऊन जायचं, हातामध्ये नारळ घ्यायचं, खाली बसायचं, अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आणि कालभैरवाष्टक म्हणल्यानंतर ते नारळ आहे ते कालभैरवाच्या चरणाजवळ ठेवून द्यायचं, नाक घासायचं, कालभैरवनाथांना विनंती करायची, तुमची काही इच्छा असेल मनोकामना असेल ती म्हणायची आणि ते नारळ कालभैरवाच्या चरणी ठेवायचं आणि शांत बसायचं. प्रत्येक अमावस्येत काही प्रसाद देईल ते प्रसाद नाही घ्यायचा, आपापल्या घरी यायचं. हे असं कमीत कमी जर तुम्ही बारा अमावस्या जर केलं तर तुम्हाला कोणाची नजर लागणार नाही, भूत पिशाच हे जे काही गोष्टी असेल, शाकिनी डाकिनी या गोष्टी काही त्रास होणार नाही. महादेवाचे अधिपती कालभैरवनाथ महाराज आहे आणि कालभैरव अष्टक रोजच्या आपल्या वाचनामध्ये घ्यावं. रोज जर तुम्ही तीन वेळा सात वेळा किंवा एक वेळा कालभैरवाष्टक जर वाचलं तर तुमच्या शरीराला संरक्षण होतं, शरीराला संरक्षण होतं. कालभैरव महाराज हे क्षेत्रपाल आहे. क्षेत्रपाल म्हणजे काय? आपलं क्षेत्र असतं, आपलं शरीर पण एक संरक्षण आहे, आपल्या शरीराचं पण ते कालभैरव महाराज संरक्षण करत असतात. कालभैरव महाराज उग्र देवता आहे. मग खूप जण म्हणतात त्यांची सेवा नाही करायची, असं नाही, त्यांची सेवा करायची, पण कालभैरव महाराजांची सेवा कोण करू शकतं? असं कोणी नाही. तुम्ही म्हणणार मग आम्हाला याचा त्रास आहे त्याचा त्रास आहे त्याच्यामुळे आम्ही कालभैरवाष्टक म्हणतो, असं नाही चालत. तुमची जर नीतिमत्ता चांगली असेल, तुमचं मन स्वच्छ असेल तर कालभैरव महाराज तुम्हाला आशीर्वाद देत असतात. पण तुम्ही कपटी असाल, दुसऱ्यांचं वाईट करण्यासाठी कालभैरवाष्टक म्हणत असाल तर तुम्हाला उलट शिक्षा कालभैरव महाराज देत असतात. असे खूप जणांचे अनुभव आहे की त्यांनी कालभैरवाष्टक म्हटल्यानंतर मनामध्ये एक प्रकारची एनर्जी आली, मनातले निगेटिव्ह विचार, आत्महत्येचे विचार निघून गेले. रोज कालभैरवाष्टक म्हणायचं आणि रोज कालभैरवाष्टक म्हटल्याने आपल्या घरामध्ये एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी येते, मन शांत होतं, मनामध्ये कोणत्याही प्रकारचे निगेटिव्ह विचार येत नाही. काही काहींना बाधा असेल, बाहेरची बाधा, करणी बाधा, या सगळ्या ज्या गोष्टी असेल त्या सगळ्या गोष्टी निघून जाण्याचा एकमेव उपाय म्हणजे कालभैरवाष्टक म्हणायला पाहिजे. खूप जण कालभैरवाष्टक म्हणतात, पण कालभैरवाष्टक म्हणताना आसन घ्यायचं, पाच मिनिटं दहा मिनिटं ओम श्री कालभैरवाय नमः हा मंत्र पहिले म्हणायचा. ओम श्री कालभैरवाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि मंत्र म्हटल्यानंतर आपण नंतर कालभैरवाष्टक आहे ते म्हणा. कालभैरवाष्टक जेव्हा आपण म्हणतो, जर आपण नॉन व्हेज असेल, दारू असेल, ह्या गोष्टी कालभैरव महाराजांना आवडत नाही, लक्षात ठेवा. तुम्ही म्हणणार दादा मग दारू कालभैरव महाराजांना चढवली जाते, ते चढवणं वेगळं आहे, पिणं वेगळं आहे.
म्हणून जे कालभैरवांची सेवा करतात त्यांनी नॉन व्हेज असेल, दारू असेल, या गोष्टी सोडायला पाहिजे. खाऊ नका, पिऊ नका. कालभैरव महाराजांना नाही आवडत. तुम्ही जर त्यांची उपासना जर केली, कालभैरवांची उपासना जर तुम्ही जास्त प्रमाणात वाढवली तर तुम्हाला मृत्यूचं पण भय राहत नाही. काही गोष्टी तुम्हाला अगोदरच समजतील. आपली नीतिमत्ता चांगली ठेवायची, मन प्रसन्न ठेवायचं आणि प्रत्येक अमावस्याला न चुकता जवळच्या कालभैरवाच्या मंदिरामध्ये जायचं, एक नारळ ठेवायचं, कालभैरवाष्टक म्हणायचं. मी तर दोन हजार सहा पासून, जेव्हापासून मला समजलं की दोन हजार सहा पासून कालभैरवाच्या मंदिरामध्ये जातो पहा प्रत्येक अमावस्याला. का बरं जायचं की अमावस्याला गेल्यानंतर महिन्याभरामध्ये आपल्या काही चुका झाल्या असेल, महिन्याभरामध्ये काही वाईट शक्ती आल्या असेल, महिन्याभरामध्ये काही त्रास झाला असेल, तो सगळा त्रास निघून जातो तिथं. आणि तिथं बसून अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं. शांततेत डोळे बंद करून, मन शांत करून अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं. आपल्याला महिनाभर कोणतीही त्रास होत नाही, कोणतंही संकट आपल्याला येत नाही. बाधा बिदा, बाहेरची बाधा, करणी बाधा, हे सगळ्या गोष्टी काहीही होत नाही. म्हणून प्रत्येक अमावस्याला कालभैरवाच्या मंदिरामध्ये जायचं. जवळ मंदिरात जर नसेल, महादेवाच्या मंदिरात जा, मारुतींच्या मंदिरात जा, पण तिथं कालभैरवाष्टक म्हणा. खूप ताकद आहे कालभैरवाष्टक. आपण जसं म्हणतो ना की आपल्याला कालभैरव अष्टकम पठंतीय मनोहरम ज्ञानमुक्ती साधनम विचित्र पुण्य म्हणून शोक मोह दैन्य लोभ कोप ताप नाशनम. म्हणजे काय, आपल्याला काही त्रास असेल, ग्रह बाधा असेल, वास्तुदोष असेल, ताप असेल, काही काहींचं डोकं दुखतं, काही काहींच्या छातीमध्ये धडधड होतं, काही काही खूप घाबरता. पण असं नाही की एकदा सेवा चालू केल्यानंतर बंद करायची, असं नाही. तुम्ही रोज कमीत कमी एक वेळा कालभैरवाष्टक म्हणायला पाहिजे. एक वेळा चुकलं चुकू द्या, संस्कृत येत नाही तुम्हाला पहिल्यांदा म्हणताय म्हणा, चुकलं चुकू द्या, काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला. तुम्ही जर रोज कालभैरवाष्टक म्हणायला सुरुवात केली त्याची फलश्रुती खूप चांगली. शोक मोह दैन्य लोभ कोप ताप नाशना. जो व्यक्ती कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणतो त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही, कोणत्याही प्रकारचा त्रास नाही होत त्यांना. फक्त मन निर्मळ पाहिजे, दुसऱ्यांबद्दल चांगलं पाहिजे. आणि कालभैरवाष्टक आपण जे म्हणतो ना, काही काही चोरी जातं बा, सोनं चोरीला, गाडी चोरीला, या गोष्टी चोरीला, काही गोष्टी येत असेल, नवरा बायकोचं पटत असेल, पटत नसेल, वादविवाद, भांडणं, कोर्ट मॅटर असेल, तुमचं जर कोर्ट मॅटर चालू आहे आणि तुम्ही सत्याच्या बाजूने, घटस्फोट असेल, काही असेल, समोरचा मुलगा त्रास देत असेल, मुलगी त्रास देत असेल, शेतीचं काही कोर्ट मॅटर चालू असेल तर काय करायचं, कोर्टाची जे कागद असेल एक साधा झेरॉक्स कागद आहे तो घेऊन जायचा, तिथे अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं, तो कागद त्यांच्या समोर ठेवायचा आणि परत कागद घरी आणायचा कोर्ट मॅटरसाठी. कोर्ट मॅटरसाठी तुम्हाला साधी आणि सोपी कोण ही सेवा आहे. कालभैरवाष्टकच रोज आपल्याला म्हणायचंय आणि कालभैरव अष्टक जर आपण रोज म्हटलं तर आपल्याला कोणी विनाकारण त्रास देणारा असेल ना तो त्रास देणारा बंद होऊन जाईल. एवढी ताकद आहे. हा, खूप जणांचे अनुभव आहे. विनाकारण कोणी त्रास देणार असेल तर त्रास देणारे बंद होऊन जातील. कोणाला विनाकारण तुम्हाला कोणी त्रास देत असेल, मनामध्ये भीती असेल, मन धडधड करत असेल, खूप जण असे त्यांना बोलता येत नाही, काय बोलावं ते समजत नाही, अशांनी कालभैरवाष्टक स्तोत्र रोज वाचायला पाहिजे. असं नाही की एकदा वाचलं की झालं, कमीत कमी कोणतीही सेवा सहा महिने करायला पाहिजे. सहा महिने एक वर्ष ही सेवा आपण करायला पाहिजे. आणि ती सेवा केल्यानंतर बघा कशी ऊर्जा आहे तुमच्यामध्ये, कॉन्फिडन्स येतो, मनामध्ये भीती दूर होते. ही कालभैरवांची आहे. म्हणून रोज सकाळी किंवा संध्याकाळी कालभैरवाष्टक म्हणावं आणि नंतर कालभैरवाष्टक म्हटल्यानंतर झोपी जावं. खूप ताकद आहे. आणि खूप जणांना म्हणणं, दादा आम्हाला उच्चार येत नाही, तुम्ही म्हणायला सुरुवात करा, हळूहळू उच्चार येत राहता, उच्चार हळूहळू आपोआप हळूहळू उच्चार येत असता आणि काही दिवसानंतर तुम्हाला कालभैरवाष्टक परफेक्ट येऊन जाईल. मनामध्ये भीती बाळगायची नाही फक्त, हे लक्षात ठेवा. न घाबरता न हे करता जर कालभैरवाष्टक तुम्ही जर म्हटलं तर एक प्रकारचं शरीराचं संरक्षण होत असतं. मी तर मला कोणी सगळेजण कोणी कॉल केला तर मी एकच सांगतो की तुम्ही कालभैरवाष्टक रोज म्हणा, त्याची एनर्जी खूप आहे. झालेली सेवा मी कालभैरव महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.